नमस्कार।, नमस्कार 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 मी नेक्सेस फाउंडर सुखदेव साळवे माझ्या बरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते अक्षय कु नेक्सेस फाउंडर अक्षय कुदर आणि नेक्सेस फाउंडर गजानन तोंडे सर नमस्कार आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ सर तुमचं पूर्ण नाव सांगा समाधान पांढरंग नवली शिपुराम बोरा तालुका जाफराबाद जिल्हा जालना समाधान पांडुरंग पांढरंग नवली नवली अंबोरा तालुका जाफराबाद जिल्हा जालना तर आज आपण नवले साहेबांच्या या मिरचीच्या पिकामध्ये आलेलो आहोत तर सर हि जी मिरची लागवड करून किती दिवस झाली मे महिन्यात लागवड करेल हि पंचवीस मेची लागवड पंचवीस मेची लागवड आहे तर तुम्हाला ज्या मिरची पिकामध्ये काय काय बदल हवा आहे बदल म्हणजे हिचं पान फ्रेश झालं पाहिजेत अच्छा आणि फुल गळ थांबली पाहिजेत मिरची लांबली पाहिजेत अच्छा म्हणजे पानांची रुंदी त्याची ग्रीनरी झाडांची हाइट आणि फुलगळ पानगळ थांबली पाहिजे तर आपण नवले साहेबाला नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायो किट देणार आहोत त्याच्यामधून ते दोन ड्रिंचिंग आणि तीन स्प्रे करणार आहेत आणि त्याच्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी याच्यामध्ये जो काय या का या बदल होणार आहे ते आपण पाहणार आहोत आणि सर आज तारीख किती आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस तर सध्याची परिस्थिती दाखवा सर पाण्याची परिस्थिती सध्या बारीकच आहे त्याच्यावर आजार आलेला आहे अशा पदी झाड आहेत काही झाडांचा सर आता याच्यामध्ये काही तोडा वगैरे झालाय का तोडा चालली आहे सर किती क्विंटल तोडा झालाय चा सर चार साडेचार क्विंटलचा निघाला सर चार साडेचार क्विंटलचा आजच्या तारखेचा तोडा आहे इथून पुढे तोड्यामधील तोड्यामध्ये जास्तीत जास्त बदल हो अशी तुमची इच्छा आहे एकूण तोडे किती झाले सगळे सहा ते सात तोडे झाले सर त्याच्यामध्ये किती निघल तुम्हाला पाच पर्यंतच निघलं चार ते पाच मिनिट चालते पुन्हा भेटू आपण एक वीस अप घ्यायचं नमस्कार नमस्कार मी नेक्सेस फाउंडर सुखदेव साळवे माझ्या बरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सेस फाउंडर अक्षय कुदर आणि नेक्सेस फाउंडर गजानन तोंडे सर नमस्कार आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्यांचा आपण आज परिचय करून घेऊ मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये त्यांचे वडील होते आणि आता त्यांची मुलं आहेत तर प्रथम सरांचं नाव घ्या नमस्कार माझं नाव गणेश समाधान नवले राणा श्रीपूर तालुका जाफरा जिल्हा जालना सर तुमचं नाव घ्या दिनकर नवले राणा शेपुराबरा तालुका जाफरा जिल्हा जालना तर आपण नवले साहेबांना मागच्या चोवीस ऑक्टोबरला चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला नेक्सेस कंपनीची बायो किट दिली होती त्याच्यामध्ये सर याला ड्रिंचिंग आणि स्प्रे किती घेत आहे तुम्ही एक ड्रिचिंग आणि दोन स्प्रे एक ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे तर सर याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला सर जसं की आम्ही ही मिरची सोडून दिली होती म्हणजे की आमचा उपटून टाकायचा विचार होता ते तुम्ही आल्यानंतर तुम्ही म्हणे एक स्प्रे आणि ते ड्रिचिंग करून बघा एक किट सोडून बघा तर आम्ही बघितले तर याला काळुंखी खूप वाढलेली आहे मिरचीला बघलेलं भुरकी होती आणि खुटवा आणि फुलं फुलकळी खूप वाढलेली आहे फुलकळी वाढलेली पानं पण थोडी फ्रेश झालेली दिसतात इकडे पण सर दाखवा मिरच्या पण चांगले भरपूर लागलेले आहेत आणि मिरची पण लांबलेली आणि खुटवा आणि जसं की ड्रेनेज तर सर आपण इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना एक असं माझी इच्छा आहे म्हणजे नेक्सस कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आपण समाधानी आहात हो, समाधानी आहे इतर शेतकऱ्यांना तुम्ही संदेश देणार लाभदायक आहे आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे सर आणि इतर पिकांना वापरणार कसं हो इतर इतर पिकांना वापरतो आणि आज तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सर परत एकदा पूर्ण प्लॉटवर असा कॅमेरा काय इकडे काही मिळेचं घ्या जवळून घ्या एकदा मध्ये तर मिरच्यांचा तोडा वगैरे वाढला का तुमचा हो सर जमतेम पहिले चार क्विंटल आता जमतेम सहा सात आठ क्विंटल पर्यंत जातो म्हणजे जा दुपार तोडा वाढला तो,